मराठी भाषेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता पुण्यामध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळालेलं आहे. पुण्यामध्ये शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्र आल्याचं चित्र आज पाहायला मिळालं. माझ्यासोबत आता आपण बघतोय की शिवसेनेचे शहर प्रमुख संजय मोरे आहेत आणि सोबतच मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर देखील आहेत. जो मोर्चा मुंबईमध्ये निघणार आहे मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी, त्याबाबतचं नियोजन करण्यासाठी हे सगळे आज एकत्र आलेले होते. काय सांगाल, मागील अनेक दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा होत्या. आज एक वेगळा चित्र पुणे शहरामध्ये पाहायला मिळाले. ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले, काय सांगाल याबद्दल?
महाराष्ट्र राज्यातल्या विद्यार्थ्यांवर hindi सक्ती लादण्याचा प्रयत्न सरकार करते, नव्हे लादली आहे. तसा GR सुद्धा या मंत्रिमंडळानं काढला. त्याविषयी म्हणतात की उद्धवसाहेब ठाकरे यांनीच मंत्रिमंडळाचा विषय मान्य केला, पण नाही. माशेलकर आयोगानं आपला अहवाल तेव्हा महाविकास आघाडीच्या सरकारच्या मंत्रिमंडळापुढे सादर केला, पण तो स्वीकारला, तो त्याला मान्यता दिली नव्हती. त्याला मान्यता देण्याचं काम या महायुती सरकारनं केलं आणि ती hindi भाषा सक्ती महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांवर लादली गेली. म्हणून ठाकरे बंधूंनी या विषयावर महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला आणि त्या अनुषंगानं 5 तारखेला मुंबईमध्ये महामोर्चा होतोय. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांवर जी हिंदीची सक्ती लादली आहे त्याला संपूर्ण विरोध आणि त्या GRची होळी असा हा महामोर्चा मुंबई शहरामध्ये होत असताना पुणे शहरही मागे राहू नये म्हणून मी आमच्या साईनाथ भाऊ बाबर यांना विनंती केली की आपण एकत्र बसलं पाहिजे, त्याशिवाय चर्चा केली पाहिजे. पुणे शहरातनं जेवढे जास्त मराठी जन एकत्र करून आपल्याला मुंबईला कसे नेता येईल आणि त्या मोर्चा कसा मोठा होईल यासाठी पुणे शहराची ताकद बरोबर असावी यासाठीचा हा प्रयत्न होता. आणि त्या अनुषंगाने आम्ही सोमवारी पुन्हा एकदा एकत्र छानशा हॉटेलमध्ये पुणे शहरातलं बसू आणि पुढचं पाऊल आणखीन सर्व आमचे नेते मंडळी, मनसेची नेते मंडळी पुणे शहरातली एकत्र बसू आणि तो निर्णय आम्ही घेऊ.
आज खरं तर तुम्ही दोन्ही कार्यकर्ते एकत्र आलेले आहात, दोन्ही शहराध्यक्ष एकत्र आलेले आहात. पुढची भूमिका काय असणार आहे? अर्थातच या मोर्चासाठी तुमची आणखीन काय तयारी असणार आहे?
hindi सक्तीच्या विरोधात जो 5 तारखेला मोर्चा होणार आहे मुंबईमध्ये, त्या मोर्चाचं नियोजन करण्यासाठी आज शिवसेनेचे शहर प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. दोघांची आमची तीच चर्चा चालू आहे की आपण कशा पद्धतीने पुण्यातून जास्तीत जास्त जे मराठी बांधव आहेत त्यांना कशा पद्धतीने घेऊन गेलं पाहिजे, कारण जो रोष नागरिकांमध्ये आहे hindi सक्तीच्या विरोधात, खरं तर प्रत्येक जणाला वाटतं की आपली मराठी भाषा, मराठी संस्कृती टिकावी. त्या दृष्टिकोनातून बरीचशी लोकं मुंबईला जाण्यासाठी तयार आहेत. मुंबई संपूर्ण उतरणार आहे आणि ना भूतो ना भविष्य असा हा मोर्चा होणार आहे. त्यामुळे आज आम्ही दोघं जण या ठिकाणी खरं तर नियोजन करतोय. भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम खरं तर होऊ शकतं.
आता राजकारणामध्ये काय होईल सांगू शकत नाही, पण आता 5 तारखेच्या मोर्चाला तर आम्ही एकत्र आहोत.
पण आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहे त्याच्यामध्ये पण अशा पद्धतीचं चित्र दिसेल का? कारण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ठाकरे बंधूंकडे आहे. अनेक चर्चा, अनेक बातम्या समोर येताना दिसल्या होत्या. मनोमिलन होईल का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेळी पण?
आता 5 तारखेच्या मोर्चाला तर दोन्ही ठाकरे एकत्र, म्हणजे जे ठाकरे ब्रँड एकत्र येतोय. खरं तर महापालिकेच्या निवडणुका येत्या काळामध्ये आहेत, दोन्ही पण ठाकरे एक विचाराचे आहेत, माननीय बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारे दोन्ही ठाकरे आहेत. त्यामुळं आम्हाला तर वाटतं की दोन्ही एकत्र येऊन भविष्याच्या निवडणुका लढल्या तर खूप चांगलं चित्र महाराष्ट्रासमोर असेल. त्यामुळं आमचे नेते माननीय राजसाहेब ठाकरे असतील किंवा उद्धवसाहेब ठाकरे असतील, हे दोघं मिळून त्यावर निर्णय घेतील. पण 5 तारखेसाठी जय्यत तयारी पुणे शहरातून सुरू आहे.
पण या सगळ्यामुळे आता भाजपमध्ये पण आपण एक बघतोय की वेगळं काहीतरी राजकारण त्यांच्या समोर येताना दिसतंय किंवा त्यांच्यामध्ये एक वेगळ्या चर्चा सुरू असताना दिसतंय, त्याच्याबद्दल काय सांगाल? दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, ही गोष्ट भाजपच्या काही नेत्यांना रुचत नाही असं दिसतंय.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याविषयी प्रथम राजसाहेबांनी आवाज दिला आणि त्या आवाजाला प्रतिसाद देण्याचं काम आमच्या उद्धव साहेबांनी केलं आणि तेव्हापासून या भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू सरकू लागली. म्हणून त्यांनी हा भाषिक वाद, जातीय वाद या ठिकाणी आणलाय. कायमच जाती जातीचे भांडणं लावण्याची कामं भारतीय जनता पार्टीने या भारतामध्ये, देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये केली आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये बटेंगे तो कटेंगे आणलं आणि आता hindi भाषिक आणि मराठी भाषिक हा वाद लावण्याचं काम या ठिकाणी होतंय का तर दोन ठाकरे बंधू एकत्र येताना दिसू लागले. कुठेतरी पॉझिटिव्ह चर्चा या ठिकाणी होताना त्यांना दिसू लागली. काही गोष्टी त्यांना त्या खटकायला लागल्या की ठाकरे बंधू एकत्र आले तर आपली काय फसगत होईल, आपलं काही खरं नाही. मग हा भाषिक वाद लावून टाकायचा, hindi भाषेची सक्ती करायची, मराठ्यांना वेगळं करायचं, hindi भाषिकांना वेगळं करायचं आणि पुन्हा एकदा अशा वातावरणामध्ये निवडणुका लावायच्या आणि जिंकायच्या. पण आता हे प्रत्येक भाषिकांना हे समजलंय, भारतीय जनता पार्टीची ही नवीन ओळख सर्वसामान्य माणसाला समजली आहे. सर्वसामान्य माणूस या यांच्या अशा आयडियांना भीक घालणार नाही, त्यांना त्यांची जागा नक्की दाखवून देईल.
पण या सगळ्या माध्यमातून नेमकं कोणाला खुश करण्याचा प्रयत्न जे आहे ते सरकार करते किंवा भाजप करते, काय वाटते? हिंदीची सक्ती करून कोणाला खुश करण्याचा प्रयत्न सुरू आहे?
खरं तर hindi भाषेला कोणाचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीने लहान लहान मुलांना पहिली ते पाचवी hindi सक्ती केली जाते त्या सक्तीच्या विरोधात सर्वजण आहे. आणि hindi भाषिकांची जे मतदान आहे ते त्यांच्याकडे कसं वळवता येईल त्या दृष्टिकोनातून त्यांची ही संपूर्ण स्ट्रॅटजी आहे. मला वाटतं की hindi भाषिक काही प्रमाणात असतील, पण मराठी बांधव संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. थोड्या मतांसाठी खूप मोठा महाराष्ट्र त्यांनी एकदम म्हणजे नाराज करून टाकलेला आहे. मला वाटतं की जो मराठी बांधव आहेत ते संपूर्ण shivsena, मनसे या प्रादेशिक पक्षांकडे जाणार आहेत, कारण ज्या पद्धतीने त्यांनी hindi सक्तीचा जो ठराव आणला, जो GR आणला. मला वाटतं की 5 तारखेच्या मोर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोक उतरतील आणि खूप चांगला तो मोर्चा त्या ठिकाणी होणार आहे.
तुम्ही मनसैनिक म्हणून काय सांगाल? आता दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत, तुमची भावना काय?
आम्हाला खूप आनंद होतोय दोन्ही ठाकरे जर एकत्र येत असतील तर. आणि सर्वप्रथम आम्ही हिंदू आहोत, hindi नाही, त्याच्यामुळं आम्ही hindi भाषेच्या सक्तीविरोधात आहोत. जे पहिलीपासून जे hindi भाषेची सक्ती केली जाते त्यासाठी विरोध आहे, hindi भाषेला विरोध नाही. आम्ही पाचवीपासून hindi शिकत आलो आहोत असंही, आणि ज्याला गरजेप्रमाणे जी ती लँग्वेज प्रत्येकजण शिकत असतो, कोण जर्मन शिकतं, फ्रेंच शिकतं, मग hindi भाषेची सक्ती का, त्रिसूत्री लहान मुलांवर दबाव का असा? त्यामुळं आम्ही hindi भाषेच्या विरोधात 5 तारखेला भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
हा जो मोर्चा 5 तारखेला होणार आहे याचे परिणाम कसे होतील? याच्यातून महायुती जी आत्ताची आहे तिला भीती आहे का काही की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर आपला म्हणजे येत्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये ठाव ठिकाणा लागणार नाही असा?
नक्कीच, खऱ्या अर्थानं त्यांच्या पायाखालची वाळू आत्ताच सरकलेली आहे फक्त चर्चेमुळं, आणि त्यांचे वेगवेगळे नेते वेगवेगळ्या पद्धतीने काय काय बरळ सुटलेले आहेत खऱ्या अर्थानं या आमच्या दोन्ही ठाकरे बंधू येण्याच्या चर्चेवरती. खरं पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीचा डोळा आहे तो मुख्यतः मुंबई महानगरपालिकेवरती, आणि मुंबईमध्ये असंख्य परप्रांतीय पोट भरण्यासाठी महाराष्ट्राच्या बाहेरून लाखोच्या संख्येने येत असतात आणि ते तिथे स्थायिक होतात, आणि या परप्रांतीयांनाच खुश करण्यासाठी खरं तर हिंदीच्या सक्तीचा विषय नव्यानं पुढे यांनी आणलेला आहे. त्यांच्या मतांचं पॉकेट खूप मोठं असल्यामुळे आता ते आपल्याकडे वळवण्याकरता खरं तर हा भारतीय जनता पार्टीने तिसऱ्या भाषेचा घाट आपल्या महाराष्ट्राच्या मुलांच्या डोक्यावर मांडलेला आहे. खऱ्या अर्थानं hindi भाषेची गरज आमच्या मुलांना नाही, त्याचं व्याकरण अत्यंत कठीण आहे आणि पहिलीच्या मुलाच्या दप्तराचं ओझं आधीच इतकं मोठं असताना तुम्ही अजून एक तिसऱ्या भाषेचं ओझं आमच्या मुलांच्या डोक्यावर का टाकता आहात, हाच प्रश्न आहे. आणि याच्याबद्दल राजसाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक कडक भूमिका घेतलेली आहे आणि त्या भूमिकेचं संपूर्ण महाराष्ट्रातून स्वागत होत आहे. प्रत्येक पालक, प्रत्येक संघटना उत्स्फूर्तपणे 5 तारखेच्या 5 जुलैच्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि खऱ्या अर्थानं विरोधकांना, भारतीय जनता पार्टीला ही एक मोठी चपराक असणार आहे 5 तारखेच्या मोर्चामुळे.
नक्कीच 5 तारखेला जो मोर्चा होणार आहे त्याच्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता सध्या मनसैनिक आणि शिवसैनिक पुण्यातील या मनसेच्या कार्यालयामध्ये एकत्र आलेले होते आणि या सगळ्या माध्यमातून भाजप कशा पद्धतीने hindi भाषिक नागरिकांना खुश करण्याचा प्रयत्न करतो हेच या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळाले. त्यामुळे येत्या 5 तारखेचा जो काही मोर्चा दोन्ही ठाकरे बंधू घेणार आहेत त्याच्यामध्ये मराठी माणूस कशा पद्धतीने पुढे येतोय आणि आपल्या मराठी भाषेसाठी उभा राहतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.